नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर कोंबड्याचं चिकन घरात आलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच आहे. तर इथे कांदे लसूण वगैरे माझं सोलून झालेलं आहे. तर इथे बनवणार आहोत आपण चिकनची भाजी. गावरान कोंबडा चिकन कसं बनवलेलं आहे तर तिथे याची तिथे रेसिपी बनवणार आहे. खरं तर मी चुलीवर बनवणार होते, पण उशीर एवढा झाला होता आणि आमच्या तिथे बाहेरच्या इतर वाघांची जास्त भीती आहे. अंधार पडल्यावरती एकदा बाहेर चूल जर पेटवली तर मुलं सारखी बाहेर चक्कर मारत असतात. आमच्या एरियामध्ये 3-4 मुलं जे आहेत, लहान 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 मुलं असतात, ते पकडून नेलेले आहेत वाघाने आणि खूप ज्या चांगल्या घटना आहेत त्या ऐकायला येत नाही आहे. तर त्यामुळे मी जे चिकन आहे चुलीवर करायचं कॅन्सल केलेलं आहे आणि जर करायचं असलं तर मग दुपारच्या वेळी मी नक्की करेल, पण मग अंधार झाल्यानंतर मी बाहेर मुलांना बाहेर पाठवतच नाही आहे. थोडा वेळ जरी मुलं बाहेर गेले तर आमचा खूप त्यांना मुलांचं कसं असतं ऐकत नाही आहे, त्यांना बाहेरच जास्त आवडतं. मी थोडं मकांचा भरडा वगैरे करायला बाहेर गेले तरी त्यांच्या 4-5 चक्रा बाहेर होत असतात. आरडाओरडा खूप जास्त करावा लागतो, अगदी डोकेफोड होते की मुलांना समजावून सांगणं खूप मुश्किल आहे. आणि मग त्यांनी आता बरंचशी मी पकड धरलेली आहे की अंधार पडल्यानंतर बाहेर जायचं नाही आहे, तर ह्या बोलण्यावरती. तर अशा पद्धतीने चिकन आता साफ करून झालेलं आहे. तर चिकनची रेसिपी कशी बनवणार आहोत, तर इथे मी इंडक्शनवरती चिकन करणार आहे. अगदी गॅसची इथे बचत होणार आहे. इंडक्शनवरच मी बऱ्याचशा ज्या भाज्या आहेत, जवळजवळ सगळ्याच भाज्या मी इंडक्शनवर करत असते आणि गॅस आहे तो तेवढा मी माझा वाचवत असते. चपात्या फक्त गॅसवरती करत असते आणि चूल आहे तर चूलसुद्धा मी पेटवत असतो. चुलीवर देखील आम्ही स्वयंपाक वगैरे करत नाही आहे, पण बरेचसे चूल पाणी वगैरे तापवण्यासाठी सकाळचं किंवा चिकनची भाजी बनवायची असली तर आम्ही चुलीचा वापर करतो. तर धुवून स्वच्छ चिकन धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर इथं धना पावडर टाकायची आहे, हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. एवढंच करायचं आहे आपल्याला जेव्हा आपण चिकन बनवणार असतो. आणि साधारण आपण एखादा तास आपण तसंच ठेवू शकतो. वेळ असला तर तुम्ही ठेवा, नसेल वेळ तर लगेच करायला घेतलं तरी हरकत नाही आहे. पण इथे अर्धा पाऊण तास आम्ही नेहमी ठेवत असतो जेव्हा चिकनला मी हळद धना पावडर वगैरे लावून ठेवतो. तर अशा पद्धतीने चिकन व्यवस्थित पद्धतीने कसं साफ करायचं हे मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला अक्कानी कोणत्या पद्धतीने चिकन साफ केलं तर दाखवलेलं होतं. आणि आता मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. अगदी सिंपल पद्धतीने करायचं आहे. तर इथे जे आहे मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे, बारीक मीठ वापरलेलं नाही, मोठाच मीठ अक्का वहिनी वापरत असतात, कारण त्यांना पहिल्यापासून जे आहेत मोठ्या मिठाचाच अंदाज आहे. आणि सूप जे आहे तर ते नाना आहे त्यांना सूप पाहिजे असतं, तर मग सूप जे आहे मोठ्या मिठाचं त्यांच्या म्हणण्यानुसार की जास्त चवदार होत असतं. तर अंदाज त्यांचा परफेक्ट आहे आणि बस इतका सगळा अंदाज जो आहे तो अक्कांचा आहे. तिथून पुढे रेसिपी जी होणार आहे तर ती चिकनला कोणता मसाला वापरलेला आहे तर ती पूर्ण डिटेल आहे तर ते मी तुम्हाला ते सांगणार आहे. कारण चिकनच्या भाज्या ज्या आहेत तर माझ्या आता काही म्हणतात ना चुटकीचा खेळ झालेला आहे. खूप फास्टमध्ये मी चिकनची भाजी बनवते आणि मला चिकनच्या भाज्यांना आता बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की मला पुरणपोळीच्या स्वयंपाकापेक्षा नॉनव्हेजचा स्वयंपाक खूप पटकन उरकतो असं वाटतं. आणि मी पाहुण्यांसाठी सजेशन म्हणून मी नॉनव्हेजचंच जेवण बनवत असते. जर ते व्हेजिटेरियन असले तर मग नाही, पण मग नॉन व्हेजिटेरियन जे आहेत ना त्यांना सगळ्यांना नॉनव्हेजच असतं. तर कांदा आता चांगला परतून घ्यायचा आहे, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. अद्रक लसूणची ते पेस्ट टाकून दिलेली आहे.
तर अशा पद्धतीने अद्रक लसूणची पेस्ट कांदा चांगला ब्राऊन झाल्यानंतरच टाकायची आहे. खूप छान असा अद्रक लसूणच्या पेस्टचा वास येणार आहे. खूप मस्त असं खमंग रेसिपी आपली होणार आहे. आणि खरं तर मेन म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट जे आहे ना, त्या इथेच जे सूप आहे चिकनचं ते टेस्टी होत असतं. जर ही जर तुम्ही पेस्ट टाकण्याचं जे आहे तर मिक्स केल्यानंतर तुमचं सूप जे आहे एवढं खास होणार नाही आहे. त्यामुळे अद्रक लसूण आहे तर ते इथे मी माझ्या मनाने तरी मेन आहे. तर चिकन जे आहे काय होतं की मोबाईल पण मीच पकडलेला आहे आणि शूटिंग पण मलाच करायची आहे, त्यामुळे पीस जे आहे तर मी ते एकदम टाकताना दाखवलेले नाही आहे. तर अशा पद्धतीने इथे मी पूर्ण पीस टाकलेले आहे. हा तोच कोंबडा आहे जो साफ केलेला आहे. हा तोच कोंबड्याची शूटिंग आहे जो कट करताना दाखवलेला आहे आणि त्याचं नॉनव्हेज बनलेलं आहे. ही संडेची पूर्ण शूटिंग आहे. एकच म्हणजे दिवशीचे 3 व्हिडिओ आहेत तर तिथे मी केलेले आहे. फक्त मी टाकलेले थोड्या 1-2 दिवसानंतर आहे. तर तुम्हाला जर खरंच काम करायचं असेल तर तुमच्यामध्ये जर हिंमत असेल काम करण्याची ना, तर तुम्ही एका दिवसात 3 ते 4 व्हिडिओ करू शकता. पण प्रॉब्लेम असा होतो की नेट आहे ना तर माझं एवढं नसतं. अगदी एक व्हिडिओ 2 व्हिडिओ मी एका दिवशी डाउनलोड करू शकते. त्यानंतर मग मुलांना अभ्यासाला नेट राहत नाही आहे. तर एका दिवशी फक्त एकच व्हिडिओ डाउनलोड करायचा आणि काही मुलांना TV पण बघायला लागतो ना. तर इथे मी कांदा भाजलेला आहे, तर कांदा गॅसवरती भाजलेला आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा इथं घ्यायचा आहे आणि हिरवी मिरच्या, खोबरं, तुम्ही सगळं जे मसाले आहेत ना एवढे मी चांगले असे भाजून घेतलेले आहेत. मिक्सरमध्ये याची पेस्ट केलेली आहे. हवं असल्यास तुम्ही अद्रकचा तुकडा देखील घेऊ शकता. तर इथे व्हिडिओमध्ये मी तो दाखवलेला नाही आहे, पण मी वाटताना तो घेतला होता. तर तुम्ही बघा चिकन चांगलं शिजलेलं आहे. आणि आता इथे कुकरच्या मी होऊ दिलेल्या आहेत 8 शिट्ट्या. एक शिट्टी माझ्यामध्ये जास्त झालेली आहे. 7 शिट्ट्यांमध्ये खूप चांगलं गावरान चिकन शिजतं आणि माझं जे कुकर आहे ते खूप चांगलं आहे, तर त्यामुळे इथे पटकन शिजतं. बऱ्याच लोकांचं जे आहे तर लवकर शिजत नाही आहे. खूप जणांचं आमच्या रिलेटिव्समध्येच असतं की नाही 8-9 शिट्ट्या होऊ द्यावं लागतात, कोणी म्हणतं 10 शिट्ट्या होऊ द्यावं लागतात, पण असं मला तरी काही जाणवलेलं नाही. मी तर 8-9 साधारण ना 6 शिट्ट्यांमध्येच आमचं कुक नेक्स्ट टाईम तर मी 6 शिट्ट्याच देऊन बघणार आहे. तर 6-7 तुम्ही शिट्ट्या देऊ शकता, 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये. मसाले टाकून द्यायचे आहेत. मसाले मी इथे कुठले वापरले, मालेगावचा इथे मसाला आणलेला आहे. तर लाल तिखट टाकायचे आहे आणि कोथिंबीर मसाला जो आहे माझा तो रेग्युलरचा आहे, तो एखादा चमचा. मटन मसाला एखादा, मटन किंवा चिकन मसाला असला कुठलाही मसाला मी इथे टाकून देत असते. तर तेलामध्ये सगळ्यात अगोदर इथे मसाले टाकून दिलेले आहेत. मसाले गॅस कमी करायचा आहे जेव्हा आपण मसाले टाकणारे, जळू द्यायचे नाही मसाले. तर इथे हे पातेलं जे आहे तर ते बघू शकता, हे इंडक्शनवर चालत नाही, तर मी इथे गॅसवरती पुढचं जे आहे रेसिपी गॅसवरती करत आहे. अशा पद्धतीने चिकन बनवायचं आहे आणि जो मसाला आहे तर तो देखील आपला वरतून टाकून द्यायचा आहे. तर चिकन जर चांगलं शिजलं असेल तर तुम्ही 10 मिनिटंच त्याला उकळी देऊन मस्त असं चिकन तुमचं होणार आहे. खूप सोपी पद्धत आहे चिकन बनण्याची. आणि कोंबड्याचं खूप लोकं म्हणतात की नाही जुना कोंबडा झाला आहे शिजायला खूप त्रास देतो, आणि मला तर जे कायम कोंबडा नेण्यात येतात तर ते म्हणतात आता कोंबडा शिजायला खूप जास्त त्रास देत आहे. तर नाही, अजिबात नाही, मला तर असं अजिबात वाटलेलं नाही आहे, कारण मी खरं तर ट्राय केलेलं नव्हतं. आणि ही जी चपाती होती गॅसवरती अंशसाठी होती, अंशनी जी आहे खेळायला वगैरे पीठ घेत असतो, तर मी ती चपाती जी आहे तर अक्कांनी इथे गॅसवरती टाकलेली होती. तर मी इथे आता गॅस बदलून घेतलेला आहे, दुसऱ्या साईडने ठेवलेला आहे, कारण काय होतं की पलीकडच्या गॅसवरती मला चपात्या करायच्या असतात आणि एका गॅसवरती आता हा कमी असतो. तर इथे आता हळू अगदी 5-10 मिनिटामध्ये खूप छान अशी हळूवार उकळी घ्यायची आहे. तर आता अशा पद्धतीने चिकन छान असं झालेलं आहे आणि पलीकडची आहे तर अक्का भाकरी करत आहे. भाकरी आणि चपात्या दोन्ही देखील होणार आहे. तर इथे नॉनव्हेजची भाजी झालेली आहे, मस्त अशी छान टेस्टी चवदार ही भाजी झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्कांचं मॅरिनेशन चिकनचं आणि माझी पूर्ण चिकनची भाजीची रेसिपीही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. खूप महाराष्ट्रीयन पद्धतीची सिंपल पद्धत आहे. आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्हिडिओवर लवकर, तोपर्यंत टाटा.